नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 12 नोव्हेंबर 2025च्या दिवशी कालभैरव जयंती आहे. या दिवशी तुम्हाला 4 वाजता ही प्रार्थना बोलायची आहे आणि ही सेवा करायची आहे. मित्रांनो, दिनांक 12 नोव्हेंबर 2025 या दिवशी श्री कालभैरव यांची जयंती आहे. या दिवशी तुम्हाला दुपारी 12 वाजता भगवान श्री कालभैरव यांचा जन्म झाला होता. तर या दिवशी 4 वाजेनंतर 12 तारखेला दुपारी 4 वाजेनंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि श्री कालभैरव यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कोणती प्रार्थना करायची आहे? तर त्यांना बोलायचं आहे की आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून आम्हाला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही तुमची सेवा करत आहोत, अशी विनंती करून त्रिवार मुजरा करावा व कालभैरव यांना हार, नारळ, खडीसाखर व नैवेद्य दाखवावा. त्यांना नैवेद्यामध्ये काय आवडतं? तर वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, कांदा व लिंबाची एक फोड, म्हणजे लिंबूची एक फोड असा नैवेद्य दाखवावा. आपल्या परिसरात जर कालभैरवनाथांचे मंदिर नसेल तर आपल्या घरीच 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणून त्यांची सेवा करावी. जर मंदिर असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही हे सगळं करू शकतात आणि मंदिर नसेल तर मग आपल्या घरीच मूर्ती नसेल, फोटो नसेल तरी कालभैरवाचे स्मरण करून आपण हे सगळं करायचं आहे. स्वामींच्या समोर बसून सुद्धा हे केलं तरी चालेल. 11 वेळेस नित्यसेवा या पोथीतून कालभैरव अष्टक वाचायला विसरायचं नाही, कारण हीच सेवा असते. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.